मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता हे सरकार महिलांना एक मोठं गिफ्ट देणार आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना आता वर्षाला तीन गॅस सिलिंडर मोफत मिळणार आहेत. या योजनेच्या अंमलबजावणीची तयारीसुद्धा सुरू झालेली आहे. लाडकी बहीण योजनेनंतर आता सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना वर्षाला तीन गॅस सिलिंडर मोफत देण्यात येणार आहेत. या निर्णयाची अंमलबजावणी अन्न व नागरी पुरवठा विभागाअंतर्गत करण्यात येणार आहे. अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवारांकडून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. महिलांच्या आरोग्यांच्या तक्रारी कमी करण्याच्या दृष्टीने ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. याच योजनेच्या माध्यमातून पात्र नागरिकांना तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. याचा फायदा राज्यातील तब्बल छप्पन्न लाख कुटुंबांना होणार आहे. अल्प उत्पन्न गट आणि अत्यल्प उत्पन्न गट यांना हा लाभ मिळणार आहे. तर आता पाहूया या योजनेचा लाभ कोणाकोणाला मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील कुटुंबांना या योजनेचा लाभ देताना एका कुटुंबात एका रेशन कार्डवर कितीही महिलांची नोंद असली तरी मात्र महिन्याला एकच मोफत सिलेंडर दिला जाणार आहे. मात्र गॅस जोडणी महिलांच्या नावे असली तरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेमुळं सरकारला तब्बल चार ते साडेचार हजार कोटींचा बोजा पडणार आहे. मित्रांनो, याच प्रकारची महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.